आर डी जी पब्लिक स्कूलमध्ये रामोत्सव उत्साहाने साजरा. श्रीरामाच्या जयघोषाने वातावरण दुमदुमले. आता सविस्तर बातमी. शहरातील आर डी जी पब्लिक स्कूल येथे दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता राम प्राणप्रतिष्ठा निमित्त श्री रामोत्सव आनंदाने साजरा करण्यात आला. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मंदिरामध्ये भगवान श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या निमित्ताने शाळेत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण शाळा व परिसर दिव्यांनी सजविण्यात आले होते. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी पिवळ्या रंगाची वेशभूषा धारण करून कलश यात्रा काढली. तसेच राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा देखावा सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. या कार्यक्रमात सर्वप्रथम आर डी जी पब्लिक स्कूलचे संचालक श्री दिलीपराज गोयंका, प्राचार्य डॉक्टर उषा वानखेडे, उपप्राचार्य श्वेता चोमवाल यांच्या हस्ते भगवान श्रीराम व हनुमान यांची पूजा व आरती करण्यात आली. तत्पश्चात विद्यार्थिनींनी मेरे घर राम आए हैं या गीतावर सुंदर नृत्य सादर केले. याच प्रकारे या कार्यक्रमात रामायणमधील रामचरित्रावर आधारित काही दृश्य सुद्धा विद्यार्थ्यांनी सादर करून अनेक चांगल्या गोष्टींची शिकवण दिली. काही विद्यार्थ्यांनी समूह गीताचे सुंदररित्या गायन करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी शाळेचे संचालक यांनी आपले विचार व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सुंदर संचलन वर्ग नववीची विद्यार्थिनी वैष्णवी आडे आणि वर्ग आठवीची विद्यार्थिनी दिया पाहू हिने, तर आभार प्रदर्शन वर्ग नववीची विद्यार्थिनी अनुजा बैस हिने केले. शेवटी सर्वांना प्रसादाचे वितरण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमास यशस्वी करण्याकरिता हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापिका रक्षा पांडे यांच्यासह प्राध्यापिका शालिनी पूर्णे आणि प्राध्यापिका सपना पाठक यांच्यासह इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.